भयकथा, मृत्यूचा फेरा. हळूवार थरथरणारा वारा. दूरवर घंटानाद. कथावाचक गंभीर आवाजात. गावाच्या कडेच्या जुन्या विहिरीबद्दल लोक म्हणायचे, ती विहीर नाही, तो मृत्यूचा फेरा आहे. रात्री तिथे जो आवाज ऐकतो तो परत कधीच सजीव येत नाही. पहाटे पावणे दोन. आकाश ढगांनी भरलेलं. पाऊस सुरू होता. रोहन आणि त्याचे दोन मित्र अमोल, विकी पैज लावून त्या विहिरीजवळ गेले. रोहन टॉर्च लावत, अरे काही नाही यात, लोक उगाच घाबरतात. पण अचानक विहिरीतून छुपछुप छुपछुप पाणी हलल्याचा आवाज आला. अमोल घाबरून, तो आवाज, कोणीतरी खाली आहे का? कथावाचक. टॉर्चच्या प्रकाशात विहिरीत एक ओला पांढरा हात वर येताना दिसला. हाताबरोबर आवाज, गूढ आवाज, ज्याने पावले टाकली त्याने परत यायचं नसतं. विकी ओरडत, पळा. तिघे धावत सुटले. पण रस्ता संपेना. जिथून सुरुवात केली तिथेच ते परत यायचे. त्या रस्त्यावरचा फेर मृत्यूचा फेरा होता. अचानक धुक्यातून तीच आकृती समोर आली. लांब काळे केस, विझलेले डोळे आणि हातात मोठी साखळी. गूढ स्त्री रक्त थंड करणाऱ्या आवाजात, ज्याला मृत्यूचा फेरा लागतो त्याचा श्वासही माझा होतो. साखळीने अमोलचे पाय पकडले. तो जमिनीवर ओढला गेला. विकी मदतीला धावला, पण टॉर्च एकदम बंद झाली. फक्त अमोलचा शेवटचा आवाज, बचावा रे. दुसऱ्या दिवशी विहिरीजवळ फक्त एक ओला चप्पल आणि साखळीचे खुणा सापडल्या. रोहन आणि विकी वाचले, पण ते आजही बोलत नाहीत. कथावाचक थंड आवाजात. लोक अजून सांगतात, दरवर्षी त्याच पावसाळी रात्री विहिरीतून आवाज येतो. फेर पूर्ण नाही झाला, अजून कोणीतरी येणं बाकी आहे. आणि जर तुम्ही हा आवाज ऐकला तर पाहू नका मागे, कारण तो तुमचा नंबर असू शकतो.